पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मेक इन इंडियाचे स्वप्न साकार करण्याच्या पार्श्वभूमीवर महिला आणि युवकांची आर्थिक स्थिती बळकट करण्यासाठी मुक्ताईनगर येथे पशुधनाचे वाटप करण्यात आले. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना मेक इन इंडिया हे स्वप्न साकार करायचे आहे. त्यासाठी भारताची अर्थव्यवस्था बळकट होणे गरजेचे आहे. यासाठी नरेंद्र मोदींनी युवकांकडे व महिला वर्गाकडे विशेष लक्ष वेधले आहे. ज्यावेळी युवकांना व महिलांना रोजगार मिळेल तेव्हा त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली होईल, असे नरेंद्र मोदींचा कानमंत्र लक्षात घेऊन भारतीय मायक्रो क्रेडिटचे मॅनेजिंग डायरेक्टर विजय पांडे पिंपरी अक्राऊत मुक्ताईनगर येथे सुरतचे खासदार CR Patil यांच्या मार्गदर्शनाखाली मुक्ताईनगर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी वित्तीय समावेश अंतर्गत 301 म्हैस व 51 गाई या पशुधनाचे वाटप केंद्रीय सूक्ष्म व लघु मध्यम उद्योग मंत्री गिरिराज सिंह या राज्याचे महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांच्या हस्ते करण्यात आले. मुक्ताईनगर तालुक्यातील युवकांना रोजगार मिळावा म्हणून खासदार रक्षाताई खडसे यांनी सुरतचे खासदार CR Patil यांना ही योजना मुक्ताईनगर येथे सुरू करण्यास सांगितले. भारतीय महिला बँकेकडून शेतकऱ्यांना जोडधंदा मिळावा याकरिता पशुधनाचे वाटप करण्यात येत आहे. बँकेतून घेतलेले कर्ज इमानदारीने परत करावायचे आहे. आपणास मिळालेला म्हैस तसेच गायीचा विमा ओरिएंटल इन्शुरन्स मार्फत केला जाणार आहे. या योजनेचा शेतकरी, महिला व युवकांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा असे आवाहन रक्षा खडसे यांनी केले आहे.
सुरत येथील गंगा डेअरीच्या माध्यमातून मुक्ताईनगर तालुक्यामध्ये 301 गायींचं या ठिकाणी वाटप करण्यात आलं. तसंच 51 म्हशींचं या ठिकाणी वाटप करण्यात आलं आणि हे प्रामुख्यानं महिलांना देण्यात आलं. महिला सक्षम झाल्या पाहिजे, महिलांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून महिला बँकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी 100% कर्जावर अशा स्वरूपाचा उपक्रम या ठिकाणी राबवला. आणि हा उपक्रम राबवत असताना निव्वळ म्हशी गाई देणं एवढाच नाही आहे, तर त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं, त्यांच्या दूध स्वतः विकत घेणं आणि किमान त्या दुधाला भावाला 40 रुपये प्रति लिटरचा भाव देणं म्हशीच्या आणि गाईच्या लिटरला 22 रुपये लिटरचा भाव त्या ठिकाणी मिनिमम देणं, या संदर्भातही करार त्यांच्यामध्ये झालेला आहे. यासाठी लागणाऱ्या चाऱ्याची व्यवस्था, यासाठी लागणाऱ्या त्यांच्या आरोग्याची व्यवस्था आणि अन्य व्यवस्था या संस्थेच्या माध्यमातून आज केल्या गेल्या आहेत.
नक्कीच इथे प्रास्ताविक करताना सांगितलं की मोदी साहेबांचं स्वप्न आहे की मेक इन इंडिया झालं पाहिजे, स्किल डेव्हलपमेंट वाढलं पाहिजे, ग्रामीण क्षेत्रामध्ये महिलांपासून तर पुरुषांपर्यंत तर आपलं युवकांपर्यंत एक रोजगाराची संधी उपलब्ध तिथे झाली पाहिजे.